सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच सोलापूर शहर उत्तरचे विद्यमान लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं भाऊबीजेच्या पूर्वसंध्येला महिलांसाठी विशेष स्नेहसंमेलन व साडी मिठाई वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात एकूण एक हजार एकोणसत्तर महिलांना साड्या आणि मिठाई वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख मालक, सोलापूर महानगरपालिकेचे माजी नेते संजय कोळी, बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित भाऊ गायकवाड, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अजित गादेकर, भाजपा सोलापूर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, भाजपा एसी मोर्चा अध्यक्ष प्रवीण कांबळे, नगरसेवक संजय कनके, राजाभाऊ अलुरे, पापा शेठ दायमा, प्रभाकर काशीद पैलवान, किरण पवार, विकी शेंडगे, शेराभाऊ तुळसे, बिभीषण लोंढे, भीमशक्ती संस्थेचे संस्थापक प्रताप धावारे, नवनाथ भाऊ गायकवाड, बाळासाहेब कदम, रेवन मामा इंगळे, प्रशांत जाधव, मिलिंद कांबळे, विनोद सोन कांबळे, युवा नेते प्रेम भोगडे यांच्यासह प्रभाग क्रमांक एक मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील ज्येष्ठ नागरिक व माता भगिनी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होत्या. यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्या. उपस्थितांनी आमदार देशमुख यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या उपक्रमातून भाऊबीजेच्या सणाचा स्नेहभाव, कृतज्ञता आणि सामाजिक बांधिलकीचं उत्कृष्ट दर्शन घडले.
भागातला ज्या भाग कामापासून वंचित होतं, पिण्याचा पाईपलाईन असू दे, ड्रेनेज असू दे, रस्ते असू दे किंवा अनेक गोष्टी आहेत, या सगळ्या वंचित असलेल्या गोष्टीला पाठपुरवठा करून भारतीय जनता पक्षामध्ये जेव्हापासून त्यांनी काम करायला सुरुवात केलं आणि या भागातल्या विकासासाठी सातत्यानं त्यांनी तुमच्यासाठी प्रयत्न करून या भागाचा विकास केला. या भागात पूर्वी भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक होते, पण ते अजित भाऊंना सांगितलं की गादेकर साहेब, तुम्ही ह्या इथले कामं बघा, या भागातला आपल्याला विकास करायचा आहे आणि या भागातला जे निधी आहे जे गेल्या अनेक वर्षापासून आपण खर्च करू शकलो नाही, पण या दिलेलं आहे. आणि या भागातला त्यांनी एकच गोष्ट राहिली आहे, त्यांनी त्यांच्या या वेळेला त्यांनी या भाऊबीजाच्या निमित्तानं त्यांनी म्हणले की या भागातील मुलांसाठी श-, जे शिक्षण घेतात, जे मुलांना आपल्याला बसायला घरात जागा नाही अभ्यास करायला, त्यांना एक अभ्यासिका बांधण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. एक अभ्यासिका जागा जेव्हा दाखवतील तेव्हा जरूर ते मंजूर करून घेऊ आणि अभ्यासिका आपण ताबडतोब तिथं बांधकाम करायला सुरुवात करू आणि या भागाचा विकास व्हावा एकच ध्यास घेऊन गेल्या अनेक वर्षापासून अजित भाऊ असू द्या, या भागातील सगळे कार्य जे काम करतील आपल्या त्यांच्या पाठीमागं ताकद देणं, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं हे भारतीय जनता पक्षाचं कर्तव्य आहे. मी या भागातला आमदार म्हणून मी अजित भाऊ गादेकरांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहीन आणि आपल्या या भागातल्या विकासासाठी, आपल्या या भागातल्या जे काय आपण ज्या गोष्टीपासून वंचित राहिलं या सगळ्या गोष्टीचा जे विकास करण्यासाठी आपण.